चला तर मंडळी, आमच्या इथे ना कॅन्टमध्ये सुद्धा गणेशोत्सव खूप छान उत्साहाने साजरा केला जातो. आमच्या इथे सुद्धा बाप्पाचे आगमन झालेले आहे. संध्याकाळी आम्ही सगळे आरतीला जात असतो आणि तिथे नेण्यासाठी आज मी फक्त पंधरा मिनिटात तयार होणारे हे खुसखुशीत केशरी मोदक करणार आहे किंवा मावा मोदकसुद्धा आपण म्हणू शकतो. तर बाहेरचा मावा न आणता मिल्क पावडर वापरून आपण हा मावा मोदक करणार आहोत. तर स्किम्ड मिल्क पावडर इथे वापरायची, याविषयी माहिती पुढे देते. तर दोन कप मिल्क पावडर आपल्याला घ्यायची आहे. बऱ्याच वेळेला काय होतं, मिल्क पावडरचे मोदक केले की ते च्विंगमसारखे चिवट होतात किंवा चिकट होतात. त्याचं कारण सांगते, आपण नेस्लेचे डेअरी व्हाईटनर वगैरे वापरले ना तर मोदक किंवा पेढे चिवट चिकट होतात. गोडाचा जेव्हा पदार्थ करायचा असतो तेव्हा स्किम्ड मिल्क पावडर वापरायची. किराणा मालाच्या दुकानात किंवा ऑनलाईन सहज मिळते. फक्त दोनशे साठ रुपयांना मला हे अर्धा किलोचं पॅकेट मिळालं आहे. मी ऑनलाईनच घेतलं आहे. स्किम्ड मिल्क पावडर सर्च केलं की लगेच मिळते. तर ही दोन कप मिल्क पावडर आपण घेतलेली आहे. त्यासाठी इथे आपल्याला अर्धा कप दूध घ्यायचं आहे. फुल क्रीम दूध, गाईचं दूध कोणतंही वापरू शकतात. आणि त्याचसोबत पाव कप म्हणजेच वन फोर्थ कप दुधामध्ये वीस मिनटं आधी मी केशरसुद्धा भिजवलेले आहे. म्हणजे दोन्हीही मिळून हे थ्री फोर्थ कप, पाऊण कप इतकं दूध आहे. चला मोदक करूया. तर मंडळी, एखादा पदार्थ करताना साहित्य आपण किती उत्तम क्वालिटीचं वापरतो ना, त्याच पद्धतीने आपली भांडीसुद्धा तितकीच उत्तम क्वालिटीची असायला हवी, म्हणजे पदार्थ तितका आरोग्यदायी आणि पौष्टिक बनतो. तर शक्यतो आपण ट्रायप्लाय स्टेनलेस स्टीलची भांडी वापरायला हवी आणि ट्रायप्लाय स्टेनलेस स्टीलमध्ये माझ्या आवडीचा विश्वासाचा ब्रँड म्हणजे the Indus valley. तर इथे मी the Indus व्हॅलीचं ट्रायप्लाय स्टेनलेस स्टील प्रीमियम क्वालिटीचं थ्री लेअर थिक बॉडी असलेलं फ्राय पॅन वापरते. शंभर टक्के टॉक्झिन फ्री आहे, non reactive nature, versatile cookware आहे, नॉनस्टिक आहे, इंडक्शन आणि गॅसवर वापरू शकतो. यासोबत हा एकशे दहा रुपयांचा फ्री स्पॅच्युलासुद्धा मिळतो. तुम्हाला घ्यायचं असेल तर डिस्क्रिप्शनमध्ये लिंक आहे, स्क्रीनवर माझा कूपन कोड आहे आरती ट्वेंटी फोर, तो वापरून खरेदी केली तर एक्स्ट्रा बारा टक्के डिस्काउंट मिळेल. चला आता हा फ्राय पॅन आपण गॅसवर ठेवलेला आहे किंवा एखादी जाडतळाची कढई ठेवा. गॅस बंद आहे तेव्हाच आपण त्यामध्ये घेतलेली दोन कप मिल्क पावडर घातली. त्याचसोबत यामध्ये अर्धा कप जे दूध घेतलं होतं ते घालायचं. गॅस बंद असतानाच हे साहित्य मिक्स करायचं, कारण गरम दुधामध्ये मिल्क पावडर घातली की त्याच्या गाठी होतात आणि नंतर त्या फार मोडत बसाव्या लागतात, म्हणून हे गार असतानाच मिक्स करायचं. आपण केशरचं जे दूध केलं होतं ते सुद्धा यामध्ये घालायचं आणि शक्य होईल तितकं हे छान असं मिसळून घ्यायचं. आता जरी थोड्याशा गाठी वाटल्या तरीही गॅस सुरू केला की हे सगळं छान विरघळलं जातं आणि एकजीव होतं. आता दूध, मिल्क पावडर हे सगळं छान मिक्स केलं. आता मी गॅस सुरू केला. सुरुवातीचा अर्धा एक मिनिट मी गॅस मोठा ठेवणार आहे, कारण भांडं अगदीच गार आहे. भांडं हलकं गरम होऊ लागलं की गॅस कमी करायचा. आता हे मिश्रण शिजायला जास्त वेळ लागत नाही, अगदी चार पाच मिनिटात आपलं मोदकांचं मिश्रण तयार होतं. फक्त इथे एका गोष्टीची काळजी घ्यायची की मिश्रण शिजत असताना गॅस अगदी कमी ठेवायचा आणि सतत मिक्स करत शिजवायचं, म्हणजे तळाला लागत नाही आणि गाठीसुद्धा होत नाही.
आता इथे या मिश्रणात आपण केशर घातलं होतं तरी हवा तसा रंग आला नाही, म्हणून दोन चिमूट खाण्याचा पिवळा रंग इथे मी घातलेला आहे, म्हणजे मोदकांना छान असा पिवळसर रंग येईल. तुम्हाला नको असल्यास तुम्ही टोटली स्किप करू शकतात. आता कमी आचेवर सतत मिक्स करत एक दोन मिनिट किंवा हलकं घट्ट होईपर्यंत आपण हे शिजवून घेऊया. सतत मिक्स करत राहायचं म्हणजे ते रवाळसुद्धा होत नाही आणि चिकटतही नाही. तर एक दोन मिनिटांनंतर हलकासा घट्ट हे शिजायला लागलंय. आता यामध्ये दोन टीस्पून मी साजूक तूप घालते. साजूक तूप घातल्याने मोदक चवीला अप्रतिम असे लागतात, सुगंध खूप सुंदर येतो आणि मऊसूद असे मोदक होतात. त्याचसोबत आपल्या मोदकांना चकाकीसुद्धा खूप छान येते, म्हणून दोन टीस्पून साजूक तूप नक्की घाला. आता हे जास्त शिजवायचं नाहीये, शिजतच आलंय. फक्त मिनिटभर व्यवस्थित एकजीव करत हे शिजवूया, म्हणजे साजूक तूप एकसारखं असं मिक्स होईल. तर या पद्धतीने छान असा गोळा तयार झालेला आहे आणि साजूक तूप व्यवस्थित एकजीव झालंय. इथे आपला हा मावा तयार झाला. आता यामध्ये आपल्याला पिठी साखर घालायची आहे. तर थ्री फोर्थ कप म्हणजेच पाऊण कप इतकी पिठी साखर इथे मी घालते आणि हे व्यवस्थित कमी आचेवर मिक्स करायचं. मिनिटभरात जशी जशी पिठी साखर गरम होते संपूर्ण विरघळली जाते आणि या माव्यामध्ये एकसंध अशी होऊन जाते, एकजीव होते. दूध वगैरे अजून घालण्याची गरज नाहीये, दुधाचं प्रमाण मी आधीच तुम्हाला परफेक्ट सांगितलंय. आता इथे आपण स्किम्ड मिल्क पावडर वापरली होती, त्यामध्ये साखर नसते म्हणून three fourth cup powder sugar म्हणजेच पिठी साखर आपण वापरली आहे, त्याने परफेक्ट गोडी येते. पण तुमच्याकडे स्किम्ड मिल्क पावडर नसेल, तुम्हाला जर डेअरी व्हाईटनरचे मोदक करायचे असतील तर तुम्ही इथे फक्त अर्धा कप साखर घालायची, कारण डेअरी व्हाईटनरमध्ये साखरचं प्रमाण असतं. साखर घातल्यानंतर छान एकजीव करत फक्त दोन मिनटं परतून घेतलं आणि परफेक्ट असं हे मोदकांचं मिश्रण तयार झालेलं आहे. गार झाल्यानंतर हे परफेक्ट सेट होतं, याला जास्त शिजवू नका. गॅस बंद करायचा आणि एका ताटामध्ये हे काढून घ्यायचं. हे मिश्रण गरम गरम असतानाच यामध्ये पाव चमचा वेलची पूड घालायची. आपल्या घरात एखादी वाटी असते त्याला थोडासा तुपाचा हात लावायचा किंवा स्पॅच्युला तुम्ही वापरू शकतात, पण ज्यांच्याकडे स्पॅच्युला नसतो त्यांच्यासाठी मी आज वाटीने दाखवते. तर या वाटीच्या मदतीने हे मिश्रण गरम गरम असताना दोन मिनटं आपल्याला छान रगडून घ्यायचं आहे. या पद्धतीने भाकरी करताना कसं आपण ते तळव्याने रगडून घेतो त्याच पद्धतीने वाटीने आपल्याला हे रगडून घ्यायचं आहे. असं केल्याने हा तयार झालेला मावा छान एकसंध मऊसूत होतो. आपले मोदक असे रवाळ भगरे भगरे होत नाही, तर छान असे एकसंध मऊसूत होतात. घातलेली वेलची पूडसुद्धा यामध्ये छान एकजीव होऊन होऊन जाईल आणि असं रगडून घेतल्यामुळे ना हे मिश्रण लवकर गारसुद्धा होतं. दोन मिनटं रगडलं, आता जरा गार करू आणि मग मोदक करू.
तर मंडळी एक पंधरा मिनटं मी हे मिश्रण गार करून घेतलं. हलकंसं कोमट आहे, म्हणजे चटका वगैरे लागेल असं नाही आहे. लहान बाळाने हात लावला तरी चटका लागणार नाही, इतकं कोमट झालेलं आहे. याला एकदा एकसारखं करून घेऊ आणि आता आपण मोदक करून घेऊ. आधी कसं जरा सैल वाटत होतं, गार झाल्यानंतर हे इतकं छान सेट होतं. मोदक करण्यासाठी सजावटीला इथे मी किसलेला पिस्ता घेतलेला आहे. पहिला मोदक करताना मोदक मोल्डला थोडंसं तूप लावायचं, नंतर लावण्याची गरज नाही आहे. थोडेसे आवडीनुसार पिस्ता घालायचे, मोदकांचं मिश्रण ठेवायचं आणि साचा बंद करायचा घट्ट आणि सुंदर सुबक आखीव रेखीव असा मस्त मोदक तयार होतो. इतका सुंदर छान मोदक झालाय. अगदी दहा मिनिटात मिश्रण होतं आणि गार झालं की पाच मिनिटात आपण मोदक वळू शकतो. इतक्या मिश्रणामध्ये इतक्या साईजचे सव्वीस मोदक तयार झाले होते. म्हणजे बाप्पाला एकवीस मोदक तुम्हाला न्यायचे असतील तर असे तुम्ही या प्रमाणात करू शकतात. तर मी सांगितल्याप्रमाणे तुम्ही एकदा स्किम्ड मिल्क पावडर वापरूनच मोदक करा. ते काय असतं, डेअरी व्हाईटनरना चहा कॉफी करताना आपण वापरू शकतो, म्हणजे रंग छान येतो, दाटसरपणा छान येतो, पण त्यापासून पेढे, मोदक, गुलाबजाम वगैरे केले तर ते चिवट होतात, म्हणून स्किम्ड मिल्क पावडर वापरायची. हे अजिबात चिवट चिकट असे होत नाही. तर याच पद्धतीने आता मी सगळे मोदक इथे करून घेतलेले आहे. एकूण एक मोदक खूप सुंदर झालाय. सगळ्यात महत्त्वाचं तुम्हाला मी टेक्स्चर दाखवते. माझ्या तोडण्यावरनं तुम्हाला कळतंय की हे मोदक किती मऊसूत आणि खुसखुशीत झाले. अजिबात तोडताना तुम्हाला इथे चिकटपणा जाणवत नसेल किंवा ते खेचतंय पिठासारखं तसं जाणवत नसेल. बरेच जण मोदक दाखवतात हे माव्याचे, पण ते मोदक नसे खेचल्यासारखे होतात कारण ते डेअरी व्हाईटनरचे असतात. तर तुम्हाला आजची ही साध्या सोप्या पद्धतीने घरच्या घरी मावा तयार करून इतके सुंदर सुबक केशरी मोदकची रेसिपी कशी वाटली मला कमेंट करून जरूर कळवा. रेसिपी थोडी जरी आवडली असेल तर लाईक, शेअर, चॅनलवर नवीन असाल तर जरूर सबस्क्राईब करून घ्या.